रिलायन्स कंपनीकडून अंबा नदीत सोडल्या जाणाऱ्या रासायनिक सांडपाण्यामुळे पर्यावरणाची ऱ्हास होते. याची गंभीर दखल घेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं प्रशासनाला चोवीस तासांचा अल्टिमेट दिलाय. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळानं तातडीनं घटनास्थळी जाऊन पाहणी करावी आणि दोषींवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत, अन्यथा राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणात धाव घेऊ, असा स्पष्ट इशारा जिल्हा संपर्क प्रमुख प्रसाद भोईर यांनी दिलाय. आज प्रांताधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात शिवसेनेनं कंपनीच्या जबाबदार अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी केली आहे. तसंच झिरो लिक्विड डिस्चार्ज प्रणाली कार्यान्वित होईपर्यंत कंपनीचे संबंधित युनिट बंद करण्याचे निर्देश देण्याची मागणीही करण्यात आली. प्रांताधिकाऱ्यांनी या प्रकरणी त्वरित कार्यवाहीचं आश्वासन दिले. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी. नांदगाव शहरातील छत्रपती संभाजीनगर रोडवरील रेल्वे गेटजवळील नवीन वस्तीच्या परिसरात झाडाझुडपांच्या आडोशात गोवंश डांबून ठेवण्यात आले होते. मालेगाव ग्रामीण पोलीस उपअधीक्षक तेजबीर सिंग सिंधू यांच्या गोपनीय माहितीनुसार मालेगाव आणि नांदगाव पोलिसांनी संयुक्त छापा टाकत दहा गोवंशांना मुक्त केले. या प्रकरणी संशयित आरोपी आरिफ कुरेशी विरुद्ध नांदगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या संपूर्ण प्रकरणाचा पुढील तपास नांदगाव पोलिसांकडे सुरू आहे. गोवंश तस्करी आणि कत्तलखान्यांच्या या साखळीवर पोलिसांचा हा धडक छापा नांदगावमध्ये खळबळ माजवणारा ठरलाय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विजय धामणे यांनी.
जय श्रीराम. आज तारीख छह ग्यारह दो हजार पच्चीस, वार गुरुवार. प्राणिन फाउंडेशन संस्थापक हिंदू शेरनी वीरांगना नेहाबेन पटेल इनके माध्यम से और गुरुवर्य संजय जी काका शर्मा इनके आशीर्वाद से और गोरक्षक युवा सेना नेता आविष्कार भाई जी भुसे इनके सहकार्य से और एडिशनल एस पी तेजवीर संधू साहब इनका जो गो स्क्वाड है सचिन भैया और एल सी बी के पी आई साहब और स्थानिक पुलिस स्टेशन नांदगांव की मदद, साथ साथ प्राणीन फाउंडेशन जायखेड़ा, वडगांव, मालेगांव, नामपुर और कौन सा पोखरी पोखरी के गोरक्षक भाई और साथ साथ विश्व हिंदू परिषद बजरंग दल के हमारे नांदगांव के जाबाज गोरक्षकों को एक नांदगांव में मोहल्ले में दस गोवंश पकड़ने में कामयाबी हासिल हुई है. इस कार्रवाई के लिए प्राणी कल्याण अधिकारी ललित माउली गोरस खुद वो भी आए ले. आज दस गोवंश ये बचा के अभी अ, सागर सूर्यवंशी मुंगसा गौशाला के लिए पालन पोषण के लिए भेज रहे. जय श्री राम, जय गोमाता.
ह्युमन पॅपिलोमा व्हायरस म्हणजेच एच पी व्ही या विषाणूमुळे आरोग्यास धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. मुलींमध्ये आणि महिलांमध्ये त्यांच्या आयुष्याच्या उत्तरार्धात एच पी व्ही हे गर्भाशयाचं कॅन्सर होऊ शकतोय. पॅपिलोमा हे एच पी व्ही हे गर्भाशयाच्या कर्करोगाचं खरं कारण आहे की नाही हे अजूनही जगभरात वादग्रस्त आहे. या विषाणूचे दोनशेहून अधिक उपप्रकार असून एकंदरीत एच पी व्ही लसीकरणाच्या बाबतीत कोणतीही सुरक्षा नसताना सरकार मुलींना जबरदस्तीनं लसीकरण करून मुलींच्या आरोग्याशी खेळण्याचं काम करत आहे असा आरोप सध्या केला जातोय. हे थांबवण्यासाठी भारतीय विद्यार्थी छात्रा प्रकोष्ठाच्या वतीनं महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात निवेदन देण्यात येत आहे.
तात्काळ लसीकरण न थांबवल्यास भारतातील छत्तीस राज्यातील पाचशे पन्नास जिल्ह्यात जनआंदोलन करण्याचा इशारा प्रकोष्ठचे जिल्हा संयोजक इलेक्ट्रिक मॅन अभय डी रंगारी आणि सचिव विशांत श्यामकुमार यांनी जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात दिला आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी. वलगाव चांदूर बाजार महामार्गावर असलेल्या शिराळा शेत शिवारात युवकाची हत्या करण्यात आली. मृतकाच्या शरीरावर मोठ्या प्रमाणात चाकूचे घाव आहेत. मृतकाच्या हातावर नाव गोंधण्यात आलं होतं, मात्र ते देखील पेट्रोल टाकून जाळण्यात आले. मृतकाच्या शरीरावर सुद्धा पेट्रोल टाकून संपूर्ण शरीर जाळून टाकण्यात आले. ही संपूर्ण घटना शिराळा शेत शिवारात शेतमजूर काम करण्यासाठी आले असता त्यांना माहीत पडली. त्यांनी लगेचच वलगाव पोलिसांना माहिती दिली. वलगाव पोलिसांना माहिती मिळताच घटनेचं गांभीर्य लक्षात घेत तात्काळ डॉग स्क्वॉड फॉरेन्सिक टीमसह तात्काळ दाखल झाले. मृतकाची ओळख अद्यापही पटलेली नाही. पुढील तपास वलगाव पोलीस करत आहेत.
वलगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये शिराळा शेतशिवारामध्ये आज सकाळी एक मृतदेह मिळालेला आहे. त्याच्या अंगावर एक दहा बारा जखमा आहेत आणि त्याचबरोबर त्या मृतदेहाला अर्धवट जाळलेलं आहे. याबाबत अजून मृतदेहाची ओळख पटली नाही. या शेतामध्ये ज्यावेळी शेतातला मजूर सकाळच्या दैनंदिन कामासाठी आला होता त्यावेळी त्याला त्या रस्त्याच्या थोडंसं आतमध्ये शेतामध्ये ही मृतदेह आढळून आलेला आहे. त्यांनी आणि गावकऱ्यांनी पोलीस स्टेशनला कळवल्यावरून तात्काळ पोलीस या ठिकाणी घटनास्थळी आलेले आहेत. अजून मृतदेहाची ओळख पटलेली नाही, परंतु वलगाव पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि पथक, त्याचबरोबर क्राईम ब्रँचचे पथक या प्रकरणी अधिक तपास करत आहे आणि योग्य ती कायदेशीर कारवाई अमरावती वलगाव पोलीस ठाण्याच्या माध्यमातून पुढे सुरू आहे.
नगर परिषद कामठी इथं सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस संदर्भात आवश्यक तयारी आणि नियोजन पूर्ण वेगानं सुरू आहे. या निवडणुकीत एकूण सतरा प्रभाग असून एकूण मतदारसंख्या अठ्ठ्याऐंशी हजार सहाशे छत्तीस इतकी आहे. त्यापैकी पुरुष मतदार बेचाळीस हजार सातशे ब्याण्णव आणि महिला मतदार पंचेचाळीस हजार आठशे एक्केचाळीस आणि इतर तीन मतदार आहेत. या निवडणुकीसाठी एकूण शंभर मतदान केंद्र तयार करण्यात आले. प्रत्येक मतदान केंद्रावर सीसीटीव्ही लावण्याचं नियोजन आहे. बारा झोनल अधिकारी तसंच सुमारे सहाशे मतदान कर्मचारी नेमण्यात आलेत. मतदान सुरळीत, पारदर्शक आणि शांततेत पार पडण्यासाठी तीन भरारी पथकं असून प्रशासनानं सर्व आवश्यक उपाययोजना केल्या आहेत. Patrakar Parishad निवडणूक निर्णय अधिकारी संजय पवार आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी विनोद जाधव यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी पंकज जोशी यांनी.
राज्य निवडणूक आयोग जेव्हा काम करतं तेव्हा इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने जे ठरवलेल्या मतदार यादी आहेत त्या ज्या दिनांकास मतदार यादी फ्रीज केलेल्या असतील त्या दिनांकाच्या मतदार यादी आपल्याला जशाच्या तशा घ्यायच्या आहेत. त्याच्यामध्ये कुठलेही फेरबदल करण्याचे अधिकार राज्य निवडणूक आयोगाला नाही. त्यामुळे एकतीस जुलै या तारखेला एक जुलै सॉरी एक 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 सात ना, हा सॉरी एक सात या तारखेला जी मतदार यादी आपल्याला अस्तित्वात होती ते सगळे मतदार जे आहेत ते मतदार आपण घेतलेले आहेत. यामध्ये दुबार मतदारांच्या अनुषंगाने स्टेट इलेक्शन कमिशनने सरळ सांगितलेलं आहे की ज्या ठिकाणी दुबार मतदार असतील त्या ठिकाणी आम्ही त्याच्यासमोर स्टार करणार आणि या मतदारांना जर ज्या प्रभागामध्ये मतदान करायचं असेल त्याचा ऑप्शन फॉर्म आपण भरून घेणार आणि ज्याचे ज्याने भरून दिलेले नाही त्यावेळेस जे मतदानाला साठी जातील त्या मतदारांची तपासणी करूनच त्याला मतदान करू दिलं जाईल.
उमरखेडमधील सर्व समाजातील घटकांना सोबत घेऊन चालणारे आणि कुणाशीही वादविवाद न घालणारे शांत संयमी मराठा ग्रीन कार्ड म्हणून उमरखेड शहरात ओळख असलेले सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक प्रकाश भोसले यांच्या पत्नी संगीता भोसले या नगरपालिका नगरसेवक म्हणून लढवण्यासाठी इच्छुक उमेदवार आहेत. एक चांगल्या समाजसेविका असून तळागाळातल्या लोकांना सोबत घेऊन आतापर्यंत त्यांनी चांगलं कार्य केले. एक सुशिक्षित महिला म्हणून त्यांनी स्वतःची ओळख निर्माण केली. उमरखेड नगर परिषद निवडणूक पण या अगोदर त्यांनी लढवली होती. संगीता प्रकाश भोसले या नगरसेवक म्हणून वॉर्ड क्रमांक सात मधून निवडणूक लढणार आहेत. भाजप पक्षानं आपणास नगरसेवक पदाचा चेहरा म्हणून समोर करावं अशी इच्छा संगीता यांनी व्यक्त केली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
आपण आलेलो आहे वार्ड क्रमांक सात या ठिकाणी. सध्या संभाव्य नगरपालिकेची इलेक्शन चालू आहेत. नगरपालिकेच्या इलेक्शनच्या संदर्भात उमरखेड या ठिकाणी या शहरामधून सौ संगीता प्रकाशराव भोसले या ताई उभ्या आहेत रिंगणामध्ये. सध्या त्यांच्याकडून जाणून घेऊयात एक प्रतिक्रिया, नेमकं या रिंगणामध्ये उतरल्यात कशासाठी आणि ने- त्यांचे ध्येय धोरण काय, दूरदृष्टी काय, या संदर्भात आपण विचारण्यासाठी त्यांच्या घरी आलेलो आहोत. ताई नमस्कार, तुम्ही या राजकारणामध्ये आलात, या राजकारणात नगरपालिकेचे जे आता समोरचे जे इलेक्शन चालू आहेत, निवडणुका, यांच्या संदर्भात आम्हाला काय सांगाल? जरा दोन शब्द सांगितले तर बरं होईल आमच्या टी व्ही चॅनलला. News twenty four Marathi T V channel उमरखेडतर्फे आम्ही आपल्याकडे आलेलो आहोत. निवडणुकीच्या संदर्भातला आपला एक थोडासा दोन मिनिटाचा आम्हाला हे द्या अभिप्राय.
मी सौ संगीता प्रकाश भोसले. मी आपल्या गल्लीच्या विकासासाठी उभी आहे. गल्लीची प्रगती नाही आहे माझ्या माझ्या गल्लीची प्रगती करायची आहे मला. माझ्यासोबत खूप महिला आहेत, महिला ॲक्टिव्ह आहेत माझ्यासोबत. त्या महिला पण मला साथ द्यायला तयार आहेत. माझ्या गल्लीमध्ये नाल्या नाल्या व्यवस्थित नाही आहेत, म बांधकाम नाल्यांचं, रस्ते चांगले नाही आहेत. आणि महिलांचं एवढंच म्हणणं आहे का म ताई तुम्ही उभ्या राहा आणि आम्ही तुमच्या पाठीमागे आहे आणि सहकार्य करू आणि एकदा तुम्ही न नगरपालिका निवडणुका लढवाच, एवढं म्हणणं आहे त्यांचं. आणि
ताई, तुम्हाला मागचा पंचवीस वर्षाचा दीर्घ अनुभव आहे, तुम्ही पंचवीस वर्षापासून राजकारणात आहेत, याच्याबद्दल आम्हाला काय सांगाल?
पंचवीस वर्षापासून मी राजकारणात त्याच्यासाठीच आहे. माझ्या गल्लीची अजिबात स सुवि सुविधा नाही आहे माझ्या गल्लीमध्ये. आणि महिलांचंही म्हणणं आहे, ताई तुम्ही उमेदवार म्हणून उभ्या राहिल्या तर खूप चांगलं होईन, आपल्या गल्लीची सु सुविधा होईन. आणि वार्ड आहेत, चार पाच वार्ड आहे, सात वार्ड आहेत प्रभाग क्रमांक सातमध्ये. या या प्रभागाचं बी चांगलं होईन, त्यासाठी तुम्ही एकदा उभ्याच राहा असे म्हणणे आहे त्यांचे.
लोकांचा कल पाहता खरोखरच तुमच्या अगोदरच्या केलेल्या कामाचा तुमच्यावर लोकांनी एक निष्ठा ठेवलेली आहे, एक कार्य तुमच्याकडे समाजसेविका होऊन पाहतात, याच्याबद्दल आता तुम्हाला बऱ्याच पक्षांनी सुद्धा पक्षात घेण्यासाठी बोलवलेलं आहे, याच्यावर आम्हाला काय सांगाल?
बरेच पक्ष माझ्याकडे येऊन गेले, विनंती केली त्यांनी का ताई तुम्ही उभे राहा म्हणून. पण माझी इच्छा आहे आणि माझ्या महिलांची इच्छा आहे का उभं राहायची, एकदा उभं राहावंच.
तुम्ही पक्षाकडून राहणार आहेत का अपक्ष उभा राहणार आहेत?
आणि दोन्ही पण, दोन्ही दोन्ही बी चालेल मला, मी दोन्हीकडे पण प्रयत्न करत आहे.
याचा अर्थ नाही कळाला आम्हाला, परत एकदा क्लिअर करा.
मी प पहिली गोष्ट तर प पक्षाला प्राधान्य देईन, पहिली गोष्ट पक्षाला प्राधान्य देईन, नंतर मग माझ्या मनाला विचार करेन मी.
हां, ताईने सांगितलं समजा पक्षाने जर आम्हाला संधी दिली तर निश्चित पक्षाकडून मी उभा राहण्यास माझी तयारी आहे. समजा सपोज काही कारणास्तव पक्षाकडे माझ्यापेक्षा बलाढ्य उमेदवार मिळाले आणि नाहीच काही झालं तर मी अपक्षसुद्धा तयारी त्यांनी ठेवलेली आहे. निश्चितच ताईसारख्या जर समाजसेविका या राजकारणात उतरून जर समाजामध्ये एक अनोखा उदाहरण यांनी दिलेलं आहे, यांच्या उदाहरणाला उमरखेड वा जे काही वार्ड क्रमांक सातमधून उभे राहतात या सगळ्या लोकांचा यांना पाठिंबा. याच्या अगोदर आम्ही जेव्हा फेरफटका मारला त्यावेळेस आम्हाला आढळून आला ताईंचं नावसुद्धा यांनी एक अग्रेसर घेतले घेतलेलं आहे या सध्याच्या नगरपालिकेच्या निवडणुकीत. News Marathi twenty four by seven, Parimal Umarkhed.
Anjangaon Surji Malkapur रस्ता परिसरातील खेल कृष्णाजी शेत शिवारात सकाळी जंगली डुकरांनी थैमान घालत शेतकरी अमोल भोंडे यांच्या शेतातील उभ्या कपाशीवर हल्ला चढवला. या हल्ल्यात दोन एकरांपैकी अर्धा ते पाऊण एकर क्षेत्रातील कपाशी पूर्णपणे नष्ट झाले अशी माहिती समोर आली. जंगली डुकरांच्या या कृत्यामुळे शेतकरी भोंडे यांना तब्बल चार ते पाच क्विंटल कापसाचं नुकसान सहन करावं लागले. आर्थिक मूल्यांकनानुसार अंदाजे चाळीस हजार रुपयांचं नुकसान झाल्याचं सांगण्यात आले. आधीच उत्पादन खर्च वाढलेला असताना अशा प्रकारची नुकसानकारक घटना घडल्यानं शेतकऱ्याची चिंता अधिक वाढली. दरम्यान शेतकरी अमोल भोंडे यांनी वन विभागाकडे लेखी निवेदन करून या वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करण्याची तसंच झालेल्या नुकसानीची तात्काळ भरपाई देण्याची मागणी केली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी दीपक इंगळे यांनी.
माझं शेत हे खेल कृष्णाजीत येत असून माझ्या शेतात पा म्हणजे शेत पावणे दोन एकर आहे. याच्यात मी पराठी व तूर पेरली आणि याच्यात आता ह्या वेचणीच्याच टाईमात कपाशीत डुकरांनी भरपूर प्रमाणात म्हणजे जवळपास अर्ध्या एक एकराचं नुकसान केलेलं आहे. तरी याच्यात वन्य वन्य वन विभागाने थोडंसं लक्ष देऊन डुकरांचा बंदोबस्त करावा किंवा आणि मला श शासनाकडून काहीतरी त्याची मदत म्हणून द्यावी.
किती रुपयाचं नुकसान झालं?
जवळपास चार क्विंटल कापसाचं नुकसान होऊन झालेलं आहे याच्यात.
हं.
वन आपल्या डुकरासोबत आणखी काही वन्य प्राणी आहेत का इकडे?
हा, तसंच हरण हरणं वगैरे येतात, पण त्यांचं एवढं हे नव्हतं, पण डुकरांनी जास्त नुकसान केलेलं आहे.
काय नाव आहे तुमचं?
अमोल बोंडे.
नांदेडच्या अर्धापूर तालुक्यातील गट क्रमांक सात मधील एका शेतकऱ्याच्या आखाड्याला मध्यरात्री अज्ञात व्यक्तींकडून आग लावण्यात आली. आगीमध्ये जवळपास चार ते पाच लाख रुपयांचं नुकसान झालं असून आखाड्यावर ठेवलेले बी बियाणं, ज्वारी, गहू, गोठ्यात बांधलेली जनावरं आगीत जळून खाक झालेत. सकाळी आखाड्यावर जाऊन बघितलं तर शेतकरी मालकाच्या डोळ्यात अश्रू अनावर झाले. चांगला भाव मिळेल म्हणून या शेतकऱ्यानं सोयाबीन आखाड्यावर ठेवले होते. तसंच अनेक अवजार या आगीत जळून खाक झालेत. तलाठी यांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केलाय. नुकसानग्रस्त शेतकऱ्याला सरकारनं आर्थिक मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्याने सरकारकडे केली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी शेख जब्बार यांनी. मागील नऊ वर्षांपासून अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि आशा वर्कर यांच्या कार्याचा गौरव करण्याच्या दृष्टीनं खासदार बळवंत वानखडे यांच्या वतीनं अंजनगाव सुर्जी इथल्या प्रभाग मंगल कार्यालय इथं दरवर्षीप्रमाणे यंदाही भाऊबीज सोहळा साजरा करण्यात आला. अंजनगाव आणि दर्यापूर तालुक्यातील तसंच शहरातील शेकडो बहिणींच्या उपस्थितीत अतिशय भावनिक तसंच आनंदाने हा कार्यक्रम पार पडला. तालुक्यातील अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि आशा वर्कर शेकडोंच्या संख्येनं या भाऊबीज सोहळ्यात सहभागी झाल्या. भाऊबीज कार्यक्रम सोहळ्यात काँग्रेस तालुका अध्यक्ष प्रदीप देशमुख, मिराज खान, पप्पू नसीम, विजय दामले आदी मान्यवर उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी दीपक इंगळे यांनी.
म्हणून त्यांनी आज ओवाळणी दिली आहे, त्याबद्दल मी मनपूर्वक आभारी आहे. बळवंत भाऊंमुळे आम्हाला साधारण तीन वर्षापासून इथे सगळ्यांसोबत जोडून राहण्याचा अनुभव येतो आहे आणि आम्हाला ते भाग्य मिळालेलं आहे, त्याबद्दल भाऊचं पण धन्यवाद. आणि सगळ्यांना थोडं सांगू इच्छिते, जसं थेंबे थेंबे तळे साचे म्हटलं की त्याला माहिती आहे, त्यानुसारच हिंगोली ज्वेलर्स.
या बातमीसोबतच Batami Maharastrachi मध्ये आता इथेच थांबतोय. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत राहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.